नांदगाव चांदेश्वरी घाटात चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक दरीत कोसळला. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील कासारीजवळ कासारी ते बोलठाण रोडवर असलेल्या चांदेश्वरी घाटात उतरताना कन्नड सहकारी साखर कारखाना येथून ट्रक नंबर MH 4 GF 3494 ही गाडी 15 टन ऊसाचा भुसा घेऊन धुळे जिल्ह्यातील नेर येथे जात असताना गुरुवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3 वाजेच्या दरम्यान अवघड वळणाहून जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने वळणावरील रस्त्याच्या कडेला असलेल्या संरक्षण भिंतीला धडक दिल्याने भिंत तोडून सुमारे 50 ते 60 फूट खोल दरीमध्ये कोसळल्याने गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने या गाडीचा चालक संदीप यास किरकोळ दुखापत झाली असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे की अपघातग्रस्त ट्रक सोबत आणखी 2 ट्रक होत्या. त्या ट्रकच्या चालकाच्या मदतीने जखमी झालेला चालक संदीप बाहेर पडला व जवळ असलेल्या कासरी येथील एका डॉक्टरकडे उपचार घेतले असून त्याची प्रकृती स्थिर आहे. कन्नड ते चाळीसगाव रस्त्यावर असलेल्या औट्राम घाट अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने बहुतांशी अवजड वाहने बोलठाण जातेगाव मार्गे चांदेश्वरी घाटातून छत्रपती संभाजीनगर नांदगाव या रस्त्यावर असलेल्या कासरी येथून चाळीसगावकडे जातात. या चांदेश्वरी घाटात मोठ्या प्रमाणावर उतार असल्याने व 3 ठिकाणी अवघड वळणे असून तेथे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असल्याने बहुतेक वेळा पहिल्यांदा या घाटातून गाडी घेऊन जाणाऱ्या चालकांची धांदल उडते. सदर गाडीच्या चालकाकडून देखील खड्डे चुकविण्याच्या नादात गाडी अपघातग्रस्त ठिकाणी गेलेली असावी अशी शक्यता नाकारता येत नाही, अशी येणारे वा जाणारे वाहन चालकांमध्ये चर्चा सुरू होती. याबाबत ट्रक चालक संदीप यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.